विठू माऊलीने आतमध्ये पण दर्शन मस्त दिला. आता कसा दर्शन दिला नक्कीच बघा. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, गाणं तर तुम्ही ऐकला असेलच. त्याच आता आपण चंद्रभागेच्या नदीवर जाणार आहोत तुम्हाला घेऊन. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, रामकृष्ण हरी. आपला अक्कलकोटचं दर्शन झाला, तुळजापूरचं दर्शन पण झाला, आता राहिला पंढरपूरचा. आता जाऊ आपण आमच्या पंढरपूरला विठू माऊलीच्या दर्शनासाठी. बाबू पण रेडी झालेला आहे. बाबू विठ्ठल विठ्ठल कर. सगळ्यांना परत एकदा रामकृष्ण हरी ना माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणखी आपण आता सोलापूरला करू टाटा बाय बाय, जाऊ डायरेक्ट पंढरपूरला. ए विठ्ठल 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 कर, विठ्ठल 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 करा, विठ्ठल विठ्ठल. हे बघ अशा विठ्ठल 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 नाही करत तू परशेल. विठ्ठल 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 विठ्ठल. पंढरपूरला जावाला आपली गाडी रेडी होलेली आहे, आपला माणूस पण रेडी झालेला आहे. <laughs> गुड मॉर्निंग. बघा, हा चलो pandharpur pandharpur. हा ओ ड्रायव्हर, ए छोटे ड्रायव्हर, pandharpur जाणार का? pandharpur जाणार का तुम्ही? pandharpur, पंढरपूरला जाणार का विठ्ठल विठ्ठल करायला? हा ए ड्रायव्हर, पुम पुम गाडी चालो. हा चलो चलो लवकर. ए बघ काय इथे, अरे वा वा, चलो.
तुमची काय आयडी म्हटलं इंस्टावर?
क्या रे ए विठ्ठल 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 विठ्ठल, ए विठ्ठल विठ्ठल करा. ए बच्चो हॅलो हॅलो, चला चला, विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल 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 विठ्ठले विठ्ठले विठ्ठले. चलो ए चलो बाबू. हे बघा मागचा माणूस हात करते इकडे या इकडे या म्हणून इथे वळलो आम्ही. हे बघा सोलापूरमध्ये. आतमध्ये या आतमध्ये या आतमध्ये या. काय करता का? उपमा घ्या म्हणून आता उत्तप्पा आहे काय? हे बघ कसा. हे मला डोसा सांगू बा आणि त्याचं मेंदू वडा. डोसा सांगले का? लवकर येऊ दे रे, लवकर येऊ दे. अरे त्याला बोलो ना आपल्या ड्रायव्हरला. बाबा आहे गरम आहे. ए नीतू ड्रायव्हरला बोल. दिला का? सोलापूरमध्ये वाटतं सगळ्यांना भारी येऊच आहे. इथं जाम गर्दी दिसते तुफान. एक नंबर नाश्ता बोला सोलापूरमध्ये. तुम्हाला जर कवा वाटला सकाळचे सकाळी नाश्ता करायचा तर सुद्धा इडली मध्ये जाऊन नक्कीच एकदा नाश्ता करा, आठवण ठेवता. चला जाऊ आता आपण डायरेक्ट पंढरपूरच्या रस्त्याला विठू माऊलीच्या दर्शनाला. हाय गाईज, तुम्ही कुठे चालले आता? हाय, चला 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 पंढरपूरला चला, पंढरपूरला चला. रामकृष्ण हरे. काय आता येते? हा ये मग ये, घ्या त्याला गाडी चालवायची आहे.
आवरेंगे त्यांच्या जवळ जरा.
घे या, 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 गाडी चालवा, गाडी चालवा, जा मजा.
नाही अरे माझी
गाडी चालवते जा मग, बघ गाडी चालवायसाठी कवरी.
आणि मध्ये आली असती ना तर
बघ हे बघ,
चालणार आहे.
चलो चलो चला लवकर डायरेक्ट पंढरपूरला पोहोचवा आम्हाला. ए बच्चे पंढरपूरला पोहोचवा का? चला चला चला. हो बघा अंशा अजून आपल्याला 42 किलोमीटर pandharpur आहे, म्हणजे लवकर पोचवू आपण. हे बघा ही नदी आहे ना पंढरपूरला निघाला जाते का, हीच ती नदी. हा चला पंढरपूरचा टर्न आहे आपल्याला.
आला नाही किती टाइम?
टाइम म्हणजे अजून टाइम पण तो टर्न असा इथून तो राईटला
अजून किती टाइम लागेल भाऊ?
तर इथनं 20 मिनिट.
20 मिनिटावर.
तसं नाही, इसको.
छत्रपती संभाजी राजे चौक. जास्तीत जास्त आता 20 मिनिटांना आपण पंढरपूरला पोहोचू माऊलीच्या दर्शनासाठी. बघा पंढरपूरमध्ये घुसलो आता आपण. पंढरपूर आला, चला या या. हा ये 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 लवकर ये.
देऊ पाठवू का?
पंढरपूर पंढरपूर ये विठ्ठल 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 विठ्ठल.
इथून पुढे जावं तसं लेफ्ट मारायचं,
हा
चालत जावं लागेल थोडं.
ये पंढरपूरची शाळा. झोप झाली ना तुझी आता? आता विठ्ठल विठ्ठल करायचा का? हा विठ्ठल विठ्ठल कशा करशील?
लय गर्दी.
विठ्ठल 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 कर कर, अरे कर कर. विठ्ठल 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 विठ्ठल. माझा विठ्ठल झोपलेला ना? हा झोपलेला विठ्ठल.
काय करा माहितीये का, इथं गाडी लावतो, इथं पार्किंग आहे, चाललेली असते.
हा पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. चला चला विठ्ठल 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 पोचलो. चला आपण. चला आता आपण पंढरपूर मध्ये पोहोचले आहोत. जाऊ डायरेक्ट माऊलीचे मंदिरात दर्शनासाठी. हे विठ्ठल विठ्ठल करा बाबू, नाही करत तू? तू बघ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला चला पंढरपूर नगरीन आपण पोहोचले आहोत. बाकी आहे फक्त आपला दर्शन, तो पण लवकरच जेव. तुम्ही पण शेवटपर्यंत ब्लॉग मध्ये टिकून राहा, तुम्हाला पण दर्शन भेटेल. रामकृष्ण हरी. या लवकर लवकर दर्शन घ्या, दर्शन घ्या.
व्हिडिओ काढू का? व्हायरल हो. ही बी रील स्टार आहे हो. हो, रील स्टार आहे. व्हिडिओ फॉलो करा. ही बी रील स्टार आहे. फॉलो करा म्हणतोय.
हे हे लावायच्या बाबू.
बाबू हे बघ बाप्पा. नको ला माझे जा. तू लावेल थांब नंतर.
नको.
काय रे बच्चू,
लाव याचे पण लाव.
याचे पण लाव.
थांब थांब लावेल थांब.
अरे हे बघ काय, हे बघ काय, हे बघ काय,
देव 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 देईल थांब, देईल थांब लावून.
हे बघ काय, हे बघ काय.
शुभ दे माझ्या बाबूला. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
अरे झाला झाला, बस चल,
बचायला दे, बचायला. काला टिकलेला होता.
बस झाला, चल.
हा हा, काला टिकलेला, काला टिकलेला होता.
6 तारखेला वारी आहे, त्याच्या अगोदरच आपण 4 दिवस अगोदर पोचल्यावर, तरी पण आवरी गर्दी आहे, नंतर विचार पण नका करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल माऊली. विठ्ठल रखमाई मंदिर. गर्दी बघा पहिले, लाईन गौरी लागले. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 कर ना. विठ्ठल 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 विठ्ठल.
हा, आलो इथं दर्शन घेऊन श्वेता. थांब ना, मोबाईल तर तुमचे दे.
आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, बाजूला तिथं लॉकर आहे, सगळ्या तिथं लॉकरमध्ये मोबाईल आपला जमा करायला लागतात. आषाढी एकादशी निमित्त आवरी गर्दी आहे ना, तर कमीत कमी आता एक माणूस उतारला, त्याला विचारला किती तास लागला, 8 तासां दर्शन झाला.
ठीक है, चलेगा.
एक नंबर दर्शन झाला. तुम्ही पंढरपूरची गर्दी दिसतच असेल तुम्हाला, कवरी आहे हे बघा, फुल गर्दी ना फुल लाईन.
विठू माऊलीने आतमध्ये पण दर्शन मस्त दिला, आता कसा दर्शन दिला नक्कीच बघा. मंदिरांच्या निघणाऱ्या पाण्याचा अख्खा विठ्ठल तयार झालेला आहे. तसा दर्शन आयुष्यात कवा होणार.
आणि ती मोठी पिशवी द्या ना, पिशवी चालेल ना पिशवी. हा.
हा ए हाती दे.
नाही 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 नाही
ए विठ्ठल विठ्ठल माझा विठ्ठल विठ्ठल.
नाही नाही नाही.
एक घ्या एक घ्या, वाजव वाजव, ए वाजव शोनू. हा अरे वा रे. ए विठ्ठल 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 विठ्ठल, एक घ्या एक घ्या.
इकडं तिकडं होतं ना घरात लावले.
ही लावली ती कुठे आहे? कुठली वाली?
हीच आहे फक्त मी वल्ले करून लावते का.
अच्छा, ओली करून लावता.
हा, वल्ले करून लावले का दमानं जळते ना, फार जळ.
असा. हा चल चल. सगळे प्रकारच्या सगळे साहित्य तुम्हाला विठू माऊलीच्या इथे मूर्ती भेटतील तुम्हाला. हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हे विठ्ठल माझा विठ्ठल विठ्ठल. तुम्ही इथलेच ना? तुम्ही इथलेच ना? चला धन्यवाद. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. गाणं तर तुम्ही ऐकला असेलच. त्याच आता आपण चंद्रभागेच्या नदीवर जाणार आहोत तुम्हाला घेऊन. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. ही बघा समोर चंद्रभागा नदी, हे समोर श्री क्षेत्र pandharpur विठ्ठल मंदिर, श्री द्वारकाधीश मंदिर pandharpur, बाजूलाच चंद्रभागा नदी. हे बघा फुल गर्दी फुल.
हे बघा, pandharpur नगरीन पण आपल्याला आपलं फॅन्स लोक भेटला, जाम बरा वाटला. चंद्रभागा नदीला पूर आलेला आहे, तर अख्खी मंदिरं पाण्याखाली गेल्यान बघा, तुम्हाला समोर दिसतच असेल. हे बघा चंद्रभागा नदी. लवकर जा, लवकर जा. ए बाबू, ए विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, ए विठ्ठल विठ्ठल, ए बच्चू. चला चंद्रभागा नदीचा पण दर्शन घेतला, तुम्ही पण घेतलाच असेल. आता जाऊ डायरेक्ट आपण गाडीन बसून काहीतरी जेवाचा सोय करू. तर मंडळी चला, आपला इथलं दर्शन झालेला, आता आपण जाऊ pandharpurमध्ये कक त्या तुम्हाला नक्कीच दाखवत आहो. प्रसाद पण घेतला. आमचा विठ्ठल काही जरा खूप चिडचिडपणा करते. तर चला जाऊ अजून दुसऱ्या स्पॉटला.